हो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज पुरणपोळी करणार आहे गुरुवारची. तर माझ्या ना मोबाईल मी दाखवतच होतो, माझा मोबाईलच बंद झाला, माझं लक्ष नव्हतं तिकडे. तर मी ह्या भांड्यामध्ये अर्धा तास 2 वाट्या चण्याची डाळ भिजत टाकलेली आणि गरम पाणी करून मी इथे उकळत्या पाण्यामध्ये ती भिजत टाकली. मी सांगते काय केलं ते. आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तेल टाकलं आणि डाळ आपली शिजत ठेवलेली आहे. आता मी मीडियम गॅस करते. मीडियम गॅस करून मी एक ताट ठेवते. माझं लक्ष नव्हतं मोबाईलवर, माझं थोडं पहिलं गेलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला असं याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि ताटावर थोडं पाणी ठेवते, कारण की आपल्याला पाणी लागलं तर आपल्याला हेच गरम पाणी त्याच्यात टाकायचं आहे. हे बघा, हेच आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. हे असं मी अशी डाळ शिजत ठेवते आणि आपल्याला 5 ते 5 10-10 मिनिटांनी आपल्याला बघायचे आहे. टोपात शिजवली, कुकरमध्ये पण शिजवली जाते डाळ, पण टोपात टाकली की आपल्याला कट हवा तसा काढता येतो म्हणून आपण टोपात शिजवतोय. आता मी हे झाकण ठेवते, पाणी ठेवते. टोपातलं पाणी कमी झालं तर आपण हे झाकणातलंच पाणी ओतायचं, गरम पाणीच ओतायचं. म्हणून मी हे ताट ठेवलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे तर असं आपण गरम पाणीच ओतायचं कमी झालं तर, म्हणजे आपल्याला कट आपल्याला भरपूर कट मिळतो. तसंच आपल्याला ठेवायचं आहे इथे. आता मी 10 मिनिटांनी परत डाळ बघते आपली कशी झाली इथे. ही बघा, हिला असं 30 ते 35 मिनिटं शिजायला लागतातच. हे बघा, अजून खूप वेळ तिला लागेल. असं एकदम मऊ झाली पाहिजे, अशी कडक नाही झाली, शिजले पण अशी कडक नाही अशी राहिली पाहिजे. तिला अजून थोडं शिजायला वेळ लागेल. हे बघा, मी याच्यातलं पाणी जर आपल्याला कमी वाटलं तर हेच पाणी आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तर मी असंच हे ठेवते, आपल्याला शिजवून घ्यायची आहे ती. हे बघा, आपली डाळ आता मस्त 20 ते 25 मिनिटात चांगली शिजलेली आहे. हे बघा, अशी शिजलेली आहे. तिला मी आता काढून घेते. या चाळणीवर आपल्याला गाळून घ्यायची आहे. असं टोपामध्ये आपल्याला कट काढायचं आहे. मला दिसते
आता लोकांच्या व्हिडिओ
ही चांगली अशी गाळून घेते. आपल्याला याच्यात कट काढायचं आहे.
पाणीपुरी कांदा दुपारी 6 वाजता.
आपल्याला मस्त घट्ट असा कट निघाला आहे.
मग आई काय बनवत नाही.
हे बघा, अशी चांगली मी गाळून घेतली. आता मी हे बाजूला ठेवते. चांगली गाळून घेतली बघा. आणि ह्याच टोपामध्ये मी आता अशी घासून घेते, मी हात धुवून घेते. थोडीशी मी डाळ थोडीशी अगदी अशी काढून ठेवते. आपल्याला अशी थोडीशी याच्यामध्ये ह्या डाळीमध्ये अशी चांगली चुरून कटमध्ये टाकायची आहे. आता मी ह्याच गाळणीमध्ये ह्याच टोपामध्ये मी आता चांगली ह्या ग्लासाने अशी दाबून घेते. अशी गरम गरम आहे तोपर्यंत आपल्याला दाबून घ्यायची. तुमच्याकडे भांडे असेल मशीनचं तरी पण त्याच्यात चालेल. अशी गरम गरम आपल्याला अशी दाबून घ्यायची, पटापट होते चाळणीमध्येच. असं ग्लास किंवा वाटी किंवा पेला घ्यायचा आणि अशीच हे बघा अशी आपल्याला पडणार अशी मस्तपैकी. अशी आपल्याला दाबून घ्यायची. हे बघा अशी मस्त अशी बारीक आपल्याला डाळ निघते. माझा हात भाजला. हे बघा, हे माझं चाळणीने असं पुरण चाळून झालं. हे बघा काहीच राहिलेलं नाही चाळणीमध्ये. आता आपल्याला याच्यामध्ये गॅसवर ठेवायचे. असं पाटू लागलेलं आपण असं काढून घ्यायचं पूर्ण. असं इथे आपलं असं हे चाळणीला लागतं ना, ते असं काढून घ्यायचं पूर्ण. हे बघा इथे. तर मी हे परत गॅसवर ठेवते, हात धुवून येते. गॅसवर ठेवते. त्याच्यामध्ये आपल्याला मी 2 वाट्या ही डाळ घेतली होती, 1 वाटी मी गूळ घालते. बघा, 1 वाटी गूळ घातलाय.
आणि पाऊण वाटी मी साखर घातली. मी साखर आणि गूळ मिक्स केलेला आहे. आपल्याला हे सगळं एक आता शिजवायचं आहे. पुरण आपल्याला चांगलं घट्ट करून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे परत पातळ होईल. गूळ वितळलं की गॅस थोडा ह्याच्यावर लक्ष द्यायचं, आपल्याला लागता कामा नये.
शोधला
मी चमचा मोठा घेते, याने काय माझं होणार नाही. चमचा मोठा घेते. गूळ वितळेपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे. गॅस कमी करते, नाही तर आपल्याला हे लागू शकतं, करपू शकतं आपलं. कपड्यानेच करते ना.
ते ठेव एकदाच करू.
हे बघ, आता गूळ वितळलं म्हणजे आपले सगळं हे नरम झालं. थोडं आता पाणी सुटेल, ते आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गूळ आणि साखर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला हे.
आता एक व्हिडिओ चालू ठेव.
हे बघा, माझं आता पुरण तयार आहे. हे बघा, एकदम मस्त झालंय. मला तो टोप छोटा पडला म्हणून मी ह्या मोठ्या पॅनमध्ये घेतलं, रुंद पॅनमध्ये. त्या टोपामध्ये मला हलवता आलं नाही म्हणून मी ह्या पॅनमध्ये घेतलं. आता आपल्याला मस्त असं आपल्याला पुरण तयार झालेलं आहे पॅनमध्ये. आता आपल्याला ह्या स्टेजला त्याला आपल्याला वेलची वगैरे टाकायची. मी ते वेलची घेतलेली आहे 1 चमच इथे, आणि ते सुंठ आणि जायफळ घेतलेलं आहे. सुंठ पण घालायची, सुंठ खूप छान असते. सुंठशिवाय, कारण चण्याची डाळ असते ना, मग सुंठ आणि जायफळ आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपल्याला घालायची. आणि आता आता सगळं आपल्याला हे मिक्स करायचं आहे. एकदम छानपैकी असं पुरण झालेलं आहे, चांगलं सुकं पण झालेलं आहे. पुरण झालं का आपण असं ओळखायचं. जर आपला असा काविलता पडला तर आपल्याला समजायचं की आपलं पुरण अजून व्हायला पाहिजे. तर हे आपल्याला छान असं त्याचा गोळा झालेला आहे. असं आपला चमचा असा रोवून बघायचा की असा ताट उभा राहायला पाहिजे. चला, तर मी या स्टेजला आता गॅस बंद करते. मी गॅस बंद केला. आता मी पीठ मळायला घेते, ते मी नंतर तुम्हाला दाखवते.
आता मी ना तुम्हाला बोललेली की मी पीठ मळताना दाखवेन पुरणाचं. पुरण केलं आणि पीठ ना मी लवकर मळून ठेवलं 2 तास, म्हणून मी पीठ मळताना दाखवलं नाही, कारण काय माझा व्हिडिओ खूप मोठा होत चालला होता. तर मी कधीतरी पीठ मळताना व्हिडिओ काढेन. आता मी पीठ मळून जवळजवळ 2 तास पीठ मळून ठेवलं होतं आणि त्याच्यावर तेल ओतून असं चांगलं असं भांड्यामध्ये भरून ठेवलं होतं. हे बघा, तेल माझं असं वरपर्यंत दिसतंय असं आपल्याला. आता मी तुम्हाला पुरणपोळी करून दाखवते. आता आपण पुरणपोळी करायला हे करूया. पुरण तेल चांगलं तेल लावून ठेवलं होतं मी. असं करण्यापेक्षा, हे असं वेळ घालवण्यापेक्षा आपण असं लाटून करूया, त्याच्यात फार वेळ जातो. असं थोडीशी मी आणि लावायला मी तांदळाची पिठी घेतली, कारण काय पटापट मग सरकलं जातं. हे बघा, पटकन सरकलं जातं. असं आपल्याला लाटायचं आहे थोडंसं. एवढी पोळी झाल्यानंतर ना आपल्याला हा गोळा, मी त्या पिठाच्या जास्त डबल, हा डबल नाही त्याच्यापेक्षा जरा मोठा गोळा घेतला आहे आणि आपल्याला असा ठेवून आपल्याला हे असं हे बंद करायचं आहे. अशी वाटी बनवा, हे करा त्याचे, तर बस हे आपल्याला सोयीस्कर पडतं. आता वरचा पीठ तुम्ही काढा, नाहीतर तिथेच दाबा, काय हरकत नाही. हे बघा, असं मी थोडासा काढला, आता मी हा तिथेच दाबणार आहे. आता आपल्याला परत तांदळाची पिठी लावायची. जास्त लागली तरी आपल्या तांदळाची पिठी नंतर निघते आणि असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सगळं पुरण जिकडे तिकडे होतं. चांगलं असं आपल्याला सगळीकडे प्रेस करायचं आहे. आणि आता हळूहळू हाताने, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटायची. अशी हळू हलक्या हाताने पहिली याची अशी कडा दाबत लाटून घ्यायची. तोपर्यंत मी तवा तापत ठेवला आहे. असं म्हणजे आपल्याला हलक्या हाताने हे केलं तर आपल्याला पुरण बाहेर येणार नाही. माझं ह्यावेळेस पुरण थोडंसं जाडसर झालं. हे बघा, म्हणजे अशी हलक्या हाताने लाटली तर आपल्याला सगळं असं आपलं पुरण सगळ्या बाजूने लागतं आणि चांगली लाटली पण जाते. हे बघा, माझं मध्ये मध्ये ना कुठे कुठे असं म्हणजे डाळीचं हे राहिलं, कण राहिले. अशी मी अशी पोळी लाटून घेतली एकदा हलक्या हाताने. हे बघा, सगळ्या बाजूने आपल्याला पुरण झालेलं आहे. आता याला मी तूप लावते थोडंसं तव्याला.
आपल्याला आता पोळी घालायची त्याच्यावर. थोडा वेळ आपल्याला परतायचीच नाही, पण माझी अशी बाजूला का घेते, किनारीला पडले अशी. ही आपल्याला तशीच दुसरी पण करायची. पिठाचा गोळा आपल्याला कमी घ्यायचा आणि हा जरा जास्त घ्यायचा आहे. असं असं पीठ न लावता पण लाटलं जातं.
उल्लू बनाया ना तेरे को कुछ हुआ था।
हा बघा, हा गोळा मी असा घेते. ह्याला आता बबल्स आलेत, आपल्याला ह्याला आता पलटी करायची. कोणाकोणाला कमी शेकलेली आवडते, कोणाला अशी खरपूस आवडते.
चल
अति पुरण भरलं तर फुगत नाही, पण पुरण भरपूरच पाहिजे तरी पण.
मेरे को देख, तेरे पास कितनी जगह देखना है। बहुत है कि थोड़ी सी बहुत है।
आपल्याला अशी प्रेस करायची.
बहुत है। तेरे पास तेरे से भी डबल है। ये ले ले तो
माझी फुगली नाही, पण काय हरकत नाही.
मेरे में एक ही लाइफ। गर्मी नहीं लग, ठंडी नहीं लगती।
आपल्याला हलक्या हाताने आपल्याला अशी प्रेस करायची. तर मी याला वर
लायो नहीं।
याच्यातून हवा गेली माझी तूप, मी अशी डाळ काढली ना, तिथे हवा गेली म्हणून माझी फुगली नाही.
आपकी गलती करती।
अशी खरपूस भाजायला पाहिजे. अशी आपल्याला अशी तिथेच हे करायची आणि आपल्याला ह्या चाळणीवर ठेवायची, कारण त्याची हवा निघून गेली पाहिजे, नाही तर त्याची एकावर एक ठेवला तर त्याच्या चिकटतात. तुम्हाला दोन करून दाखवते. आपलं पीठ निघत असेल तर आपली बाजू पलटून घ्यायची आणि त्याला थोडं पीठ लावायचं.
मैं इधर भी रख, उधर भी रख। ठंड आज।
अशी बाजू फाटली की आपली पुरणपोळी फुगत नाही, पण काय नाही, हरकत नाही.
रियांशी QURIYANSHI मैंने गलती से लिखा।
हे बघा, सगळ्या बाजूने माझं पुरण लागलेलं आहे मस्तपैकी असं. तर मी परत टाकते. गॅस बारीक नाही ठेवायचा, मोठाच ठेवायचा. तुम्हाला हे दोन करून दाखवते, मग बाकीच्या मी सगळ्या करते. बबल्स आले की आपल्याला पलटी करायची.
ही माझी हवा जाते ना अशी कुठे ती फाटली तिथे, तशी गेली की आपली पुरणपोळी फुगत नाही. हे एवढं लक्षात ठेवायचं. हे बघा इथे माझी हे झालेली, मग आपली पुरणपोळी फुगत नाही, कारण काय तिचा वाफ निघून जाते. हे बघा इथे मी चमचा पकडल्यावर ती फुगली जरा.
रुक रुक, मेरे को सारा भंडार में देखते हैं। इधर बेडरूम में बाहर मत जा, बाहर मत जा। बेडरूम में छुपा
अशी मस्त अशी पुरणपोळी बघा
छुपा दे बेडरूम को बाहर मत जा।
अशी फुगलेली आहे आपली. ही इथून हवा गेली, चमचा पकडला की चांगली फुगते. आणि अशी खरपूस, मला तर खरपूस भाजलेलीच आवडते. काय काय लोक अर्धे कच्च्या त्यांना आवडतात. ही बघा एवढी छान झाली ना. आणि अशी आपल्याला जाळीवर ठेवायची, म्हणजे त्याची वाफ येत आहे निघून जाईल, चिकटणार नाहीत एकामेकाला. तर मी आता सगळ्या पुरणपोळ्या अशाच करून घेते आणि दाखवते. हे बघा आता माझ्या पुरणपोळ्या करून झालेल्या आहेत. आपल्याला ना हे नको असेल ना तर आपण असं डब्यामध्ये घालून पॅक करू शकतो. आपल्याला कसं पुरण आपण जास्तच बनवतो, कारण काय आपण नेहमी नेहमी पुरण हे बनवत नाही, म्हणून आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायच्या. आणि हे बघा माझ्या अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत, एकदम मस्त अशा लुसलुशीत झालेल्या आहेत, एकदम छान अशा. हे बघा अशा एकदम बघा माझ्या पुरणपोळी आवडली असेल तर मला चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, काय कमेंट असेल तर सांगा. चला हे बघा अशाच मी दाखवते. हे बघा जेवढ्या पाहिजे तेवढ्या मी केल्या. आता मी हे फ्रीजमध्ये पॅक करून ठेवणार. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायचं, त्या पुरणाला काहीच होणार नाही, कारण आपण पुरण हे नेहमी नेहमी बनवत नाही, म्हणून एकदाच जास्त बनवायचं, थोडंसं 2 दिवस पुरेल एवढं. चला बाय बाय.